गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आज बनवूया आपण खमंग असा ढोकळा. ढोकळ्यासाठी मी या वाटीच्या मापाने 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ मी 8 ते 9 तास भिजत ठेवली आहे. आता छान मिक्सरमध्ये आपण छान वाटून घेऊया, एकदम बारीक वाटून घेऊया. बघा, डाळ आणि तांदूळ आपले छान दळून झालं आहे, एकदम स्मूथ, एकदम बारीक दळलेला आहे. आता याला 7 ते 8 तास आपण झाकून ठेवूया. बघा, मिश्रणाचे 2 भाग केले आहेत, एक भाग यामध्ये ठेवला आहे. आता बीट जे आहे साधारण या मिश्रणासाठी इतकं बीट घ्यायचं. आता याचे पीसेस करूया आपण. आणि छान बारीक करून घेऊया. आता यात मिक्स करूया आपण 2 चम्मच दही, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण आहे. साधारण 3 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, त्यातला अर्धा भाग करूया आपण. 1 चम्मच साखर, आता यात बीट जे बारीक वाटलेलं आहे ते टाकूया. चवीप्रमाणे मीठ, आणि मिश्रण छान मिक्स करूया.
10 मिनटं हे मिश्रण झाकून ठेवूया. 10 मिनटं झाले आपले, पीठ झाकून ठेवले होतं. आता यात टाकूया आपण थोडा इनो. आणि छान मिक्स करून घेऊया. खोलगटाची ताट घेऊया आपण, त्यावर थोडं तेल टाकून थोडं ग्रीस करून घेऊया. आता यात मिश्रण टाकूया. हे बघा, गॅसवर पातेले ठेवलं आहे, वरती चाळणी ठेवली आहे. पाण्याला छान वाफ आली आहे. यावर आपण ताट ठेवूया. त्यावर झाकण ठेवूया. आता बीट ढोकळा होईपर्यंत आपण दुसऱ्या ढोकळ्याची तयारी करूया, पालक ढोकळ्याची. त्यासाठी आपण आधी पालक आणि दही 2 चम्मच आणि हिरवी मिरचीचे जे वाटण आहे ते आणि 1 चम्मच साखर आणि मीठ टाकून आपण वाटून घेऊया.
आणि वाटून घेऊ आपण. आता यामध्ये आपण पालकचं मिश्रण टाकूया. आणि 10 मिनटं झाकून ठेवूया. चला, आता आपण चेक करूया. झाला आपला ढोकळा तयार. बंद करूया गॅस. थंड झालाय, आता कट करूया. चला, आता सर्व पीस काढून घेऊया आपण.
बघा, सर्व पीस झाले आपले. बघा किती छान झाला आहे स्पॉन्जी. चला, आता फोडणीचं तेल टाकूया. आता पालकच्या मिश्रणामध्ये थोडा इनो टाकूया. छान मिक्स करून घेऊया. ताटामध्ये थोडं तेल घेऊया. यात मिश्रण टाकूया. 15 मिनटं होऊ देऊया. झाला आहे आपला पालकचा ढोकळा पण तयार झाला आहे. चला, चेक करूया आपण. झाला आहे. थंड होऊ देऊया जरा वेळ. चला, आता कट करूया आपण.
आपण आपल्या आवडीप्रमाणे पीस ठेवू शकतो. असे सर्व पीस आपण काढून घेऊया. बघा कसा जाळीदार झाला आहे छान. आता यावर आपण फोडणीचं तेल टाकूया. बघा आपला ढोकळा कट करून झाला आहे. हे बघा छान झाला आहे, सॉफ्ट एकदम. आता यावर टाकूया आपण फोडणीचं तेल, पाणी.
बघा, आपला बीटचा ढोकळा आणि पालक ढोकळा दोन्ही तयार झाले आहे. यावर फोडणीचं तेल टाकलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे, खोबरा किस पण टाकू शकतो आपण. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्कीच सांगा. बघा, आपला बीटचा ढोकळा आणि पालक ढोकळा. काही मुलं कंटाळा करतात बीट खाण्याचा, तर अशा प्रकारे तुम्ही डब्यावर बीटचा ढोकळा बनवून देऊ शकता किंवा पालकचा पण ढोकळा बनवून देऊ शकता. आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट्स करून मला प्रोत्साहित करा. बघा, तुम्हाला आतमध्ये कट करून दाखवते मी. बघा किती स्पॉन्जी झाला आहे. बघा, नक्कीच करून बघा.